देवळा तालुक्यातील गिरणारे येथील श्रावण गंगाराम अहिरे यांच्या राहत्या घरात 10 मेला गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन घर आणि सर्व संसारोपयोगी साधनसामग्री जळून खाक झाली होती. तेव्हा तलाठी आणि ग्रामसेवक यांनी ग्रामस्थांच्या उपस्थितीत पंचनामा केला. मात्र या कुटुंबास लवकरात लवकर भरपाई मदत मिळावी अशी नुकसानग्रस्तांची मागणी होती. तसेच दिनांक 17 फेब्रुवारीला कैलास वाळू आहिरे यांच्या घराला आग लागून आज 2 ते 2.5 महिने होऊनही त्यांनाही कुठलीही मदत महसूल प्रशासनानं केली नाहीये. माणसाला जगण्यासाठी तीन गोष्टींची नितांत आवश्यकता आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा. पण या तीनही गोष्टी आज त्यांच्याकडे नाहीत. सतत 10-12 दिवसांपासून वादळ वारा, कोसळणारा पाऊस, कुटुंबाचे हाल बघवत नसल्यानं नागरिक सांगतायत. तरी या दोन्ही नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत मिळावी. दोन्ही कुटुंब अत्यंत गरिबीत जीवन जगत आहेत. उदरनिर्वाहासोबतच राहण्यासाठी घरांचा यक्ष प्रश्न सतावत आहे. तरी संबंधित प्रशासकीय अधिकारी यांना विनंती करूनही मदतीपासून नुकसानग्रस्त कुटुंब वंचित असल्यानं लहुजी शक्ती सेनेचे उत्तर महाराष्ट्र सचिव दीपक पानपाटील यांच्याशी भेट घेऊन त्यांनी देवळा तहसील कार्यालय येथील नायब तहसीलदार अहिराव साहेब यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की संबंधित नुकसानग्रस्त बाधित कुटुंबाला नुकसान भरपाई त्वरित मिळावी. जर आपल्या स्तरावरून कार्यवाही होत नसेल तर देवळा तहसीलदार कार्यालयासमोर दोन्ही नुकसानग्रस्त कुटुंबांना घेऊन लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं तीव्र स्वरूपात आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, Nashik.